नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Whistle blower anjalidamania यांनी पार्थ पवार प्रकरण, मुंढवा एकर जमीन बळकावण्याच्या संदर्भातलं, याविषयी अतिशय आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आज त्यांनी BSIच्या त्या जागेवर, म्हणजे बॉटनिकल सर्व्हे ऑफ india च्या जागेवर प्रत्यक्ष जाऊन पाहणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु दिल्ली स्थित डॉक्टर बेंजामिन एस या BSIच्या संचालकाने परवानगी नाकारली. काय तर म्हणे आमचं तिथं संशोधन चालू आहे, त्यामुळं तिथं कुणालाही अनुमती देण्यात येऊ शकत नाही. म्हणजे बघा, ज्यांची जमीन त्या शीतल तेजवानी, पार्थ पवार आणि सगळे अधिकारी, तहसीलदारापासून ते नोंदणी अधिकाऱ्यांपर्यंत ज्यांनी विक्री करण्याचा प्रयत्न केला त्यांच्याविषयी चौकशी करायची म्हणून अंजली दमानिया एकीकडे आक्रमक झालेल्या आहेत आणि दुसरीकडे मात्र आपली जमीन लीजवर दिलेली असताना ती विक्री झाली म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना ज्या बेंजामिनने पत्र लिहिलं तोच अधिकारी अंजली दमानियांना अडवतोय, उद्धटपणे बोलतोय. हे काय चाललेलं आहे? म्हणजे याचा अर्थ ना जनाची ना मनाची नसलेले अजित पवार ज्या वेळेला केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांना भेटले तर तिथे काही त्यांनी असं काही ठरवलेलं आहे का की आता BSIने थोडंसं सावध भूमिका घ्यायची आहे? त्यांनी सांगायचं की आमच्या जमिनीला काही धक्का लागलेला नाही वगैरे असं म्हणायचं, आणि मग ह्या प्रकरणाची जी हवा आहे, हा जो अक्षम्य असा गुन्हा केलेला अमेडिया कंपनी, शीतल तेजवानी आणि इतर अधिकाऱ्यांनी, त्याच्यावर सरळ सरळपणे पांघरून टाकायचं, असं तर काही नाही ना. या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, काल आपण अंजली दमानिया यांचा बोलवता धनी कोण असा प्रश्न मांडला आणि आपण चर्चा काय केली की व्हिसल ब्लोअर ज्या काम करत असतात त्यांनी एखादं प्रकरण उचललेलं आहे तर मग त्यांचा आपल्या राजकारणासाठी काय उपयोग करून घेता येणार आहे? म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्याचे वेगवेगळे नेते, म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, नितीन गडकरी असतील, एकनाथ खडसे असतील, म्हणजे पूर्वीचे अनेक जण असतील, त्यांनी आपापल्या परीने अंजली दमानिया यांच्याविषयी उलट सुलट वक्तव्य नेहमी केलेली आहेत. आणि मग अंजली दमानिया यांनी नितीन गडकरी यांच्या विरोधात जी काही पत्रकार परिषद घेऊन बॉम्बस्फोट घडवले होते, 128 कंपन्या, आयडियल कंपनी, टोलचा पैसा दोन मुलांच्या नावावर आणि हे प्रकरण वर्षभर चालवेन असं त्या म्हटल्या होत्या. आजही त्यांना प्रसार माध्यमांनी, पत्रकारांनी प्रश्न विचारला, ज्या वेळेला BSIच्या गेटवर त्यांना परवानगी नाकारली का तुम्ही हे प्रकरण का लावून धरलं नाही, त्याच्यावर त्या काही बोलू शकल्या नाही, त्या बोलल्या नाही. त्यांच्या डोक्यामध्ये एकच आहे की आपल्याला ही परवानगी का नाकारली, या त्या त्वेषामध्ये होत्या. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की मुरलीधर मोहोळ असो किंवा बाकीचं काय असो, मी त्यावेळेला अमेरिकेत होते आणि त्याच्यामुळं मला 6 दिवस काहीच कळालं नाही, माहितीच माझ्या हातात आली नाही, असं त्या म्हटलं. आता काल आपण तेच बोललो. आता असं आहे बघा, अंजली दमानिया यांच्या निस्पृह आणि त्यांच्या धाडसाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण जर पूर्ण तो व्हिडिओ ऐकावा, पूर्ण ऐकला तर आपल्या असं लक्षात येईल की सगळ्या बाजू तिथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. विश्लेषण आहे, वेगवेगळ्या आलेल्या बातम्या, त्याच्यावरून तो तो धांडोळा, मग तो धांडोळा म्हणजे काय की ते विश्लेषण करताना घेतलेले संदर्भ आहेत ते. आणि मग आज विजय कुंभार असतील, अंजली दमानिया असतील, अशा व्हिसल ब्लोअरची maharashtraला नव्हे भारताला पूर्ण गरज आहे. आणि जसं अनेक प्रकरणामध्ये RTI कार्यकर्त्यांचे मुडदे पडलेले आहे, पाडले गेलेले आहेत राजकारणी आणि माफियांकडून, मग विजय कुंभार यांनाही तीच भीती आहे, त्यांच्याही जीवावर अनेकदा बेतलेलं आहे. अंजली दमानिया यांना असंख्य वेळेला धमक्या आलेल्या आहेत, त्या त्यांनी वेळोवेळी बोलून दाखवलेल्या आहेत. तरी देखील एक महिला असून देखील त्या ज्या पद्धतीने, ज्या धाडसाने एक आपण राष्ट्रप्रेमी म्हणजे खऱ्या अर्थाने राष्ट्रप्रेमी, म्हणजे ते राष्ट्रप्रथम वगैरे असं काही प्रमाणपत्र जे वाटणार आहेत तसं नाही, तर खऱ्या अर्थाने राष्ट्रप्रेमी म्हणून, एक नागरिक म्हणून त्या अशा प्रश्नांमध्ये लक्ष घालतात. जसं अजित पवारांच्या प्रकरणामध्ये त्यांनी लक्ष घातलेलं आहे 12-13 पासून. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी देखील त्यांनी भेट घेतलेली त्या काळात. मग आता त्यांनी या पार्थ पवारला बेड्या पडल्या पाहिजे, अमेडिया कंपनीवर शेकलं पाहिजे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणून अजितदादा पवार यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर तात्काळ राजीनामा दिला अशी मागणी केलेली. त्याच्यात गैर काय? तर maharashtraची ती मागणी आहे, ताबडतोब राजीनामा द्या. काल पत्रकार आशिष जाधव यांनी ज्या पद्धतीने maharashtraला सांगितलं, यापूर्वी विलासराव देशमुख, अशोकराव चव्हाण, शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना कोणत्या मुद्द्यावरून जावं लागलेलं, आपलं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलेलं आहे? म्हणजे राम गोपाल वर्माला ती स्फोटानंतर झालेली हानी दाखवताना विलासराव देशमुखांवर टीका झाली, त्यांनी मुख्यमंत्रीपद सोडलं. आदर्श घोटाळा अशोकराव चव्हाणांनी केला, अशोकराव चव्हाणांनी केला, याच्यावर कुणी उच्चरवात बोलले? आज ते अशोकराव चव्हाण कोणत्या पक्षामध्ये आहेत? या म्हणजे अशा पद्धतीने राजकारण करते ना, राज्यसभेचं खासदार हे ते सगळे मोकळीक तुम्हाला दिलेले आहे. आता तुम्ही आता कसं आहे, भारतीय जनता पार्टीचे खास हम खास नेते झालेला, त्याच्यामुळे प्रश्न नाही आता. आता प्रश्न काय आहे, आम्हाला अजित पवार नको आहेत, आता त्यांची इमेज डाऊन करायची. भलं आमचं फडणवीस आणि त्यांची मैत्री असेल वैयक्तिक पातळीवर, पण आता ते नको, ती कोबडी फेकून द्यायची आम्हाला. मग जर आयतं ही संधी मिळालेली अंजली दमानिया जर बोलत असतील तर बोलू द्या, पण ते जरी असलं तरी तिकडे मात्र काय म्हणजे असं आहे की भारतीय जनता पार्टीला त्या कोबड्या वापरून फेकायच्या असल्या तरी अजित पवार यांच्याकडे काहीतरी खास अशी माहिती आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल. त्याशिवाय त्यांची एवढी राजकीय मैत्री आणि एकमेकाला वाचवण्याचा आटापिटा केला गेला नसता. सरळ सरळ दिसतंय. अहो 500 रुपयाची लाच खाल्ली एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याने तर त्याच्या सर्व्हिस बुकवर लाल शेरा मारला जातो, त्याला निलंबित केलं जातं चौकशी होईपर्यंत. आणि इथं 500 रुपयाच्या स्टॅम्पवर 1804 कोटी रुपयांची जमीन हडपण्याचा प्रयत्न उपमुख्यमंत्री, जे संविधानात नाहीच आहे ते पद असं अंजली दमानिया म्हणतात आणि वस्तुस्थिती तीच आहे, त्यांच्या चिरंजीवाने तो हडपण्याचा प्रयत्न केला 500 रुपयाच्या स्टॅम्पवर. हे जे त्याला काय शिक्षा होती? तर मग अशा पद्धतीने जसं आपण सुरुवातीला बोललो की याच्यामध्ये एकमेकाला ब्लॅकमेलिंग केलं जातं राजकारणात. मग ज्याची चोरी पकडली जाते तो जो गुन्हेगार असतो त्याला जर त्याच्यावर कारवाई करायला गेले तर लगेच काय असतं, सेटलमेंट असते. आणि तशी सेटलमेंट अजित पवार यांच्याविषयी 70,000 कोटी रुपयांचा घोटाळा, बैलगाडीभर पुरावे, चक्की पिसिंग पिसिंग, NCP बरोबर युती नाही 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 वगैरे असं ते बोलले, केलं.
आणि मग आता अजित पवार ते शरण जातील कसले, ते अजितदादा कसले? कारण त्यांचे काका श्री शरद पवार यांच्याकडे असंच एकदा गोरा खैरनार, जे मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त होते, त्यांनी अशी तोफ डागली होती. ते दम सुकथनकर ते सचिव होते नंतर, त्यांचे निवृत्त झाल्यानंतर अनेकांनी शरद पवार यांच्याबरोबर भरपूर आरोप केले, म्हणजे ट्रकभर पुरावे आहेत असं खैरनार म्हटलं. झालं पुढं काहीच नाही. अनेक आरोप पचवलेले शरद पवार हे आपले आदर्श आहेत आणि त्यांच्या बाबतीत आता झालं गेलं गंगेला मिळालं असं काल बारामतीला अजित पवार बोललेले. बरं, या शरद पवारांनी आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांची 2 वेळेला भेट घेतलेली हे लक्षात घ्या की आमचं कौटुंबिक प्रेम हे राहणारच, हे जाहीरपणे ते सांगत आहे. आणि पार्थ करे असं काही करेल असं मला वाटत नाही असं आत्याबाई सुप्रियाबाई हे बोलल्या. हे सगळं असं ते चालू असतं. आता 12 नोव्हेंबरला ज्या वेळेला पत्रकार फारच जिथे जाऊ तिथे विचारायला लागले त्यावेळेला अजित पवार असं म्हणाले होते की माझ्या सत सत विवेक बुद्धीला जे पटेल त्या संबंधी मी निर्णय घेईल की राजीनामा द्यायचा की नाही द्यायचा. आता त्यांची बुद्धी काय सांगते त्यांना? anjalidamania असं म्हटलेलं आहे, तुम्हाला जनाची नाही तर निदान मनाची असेल तर सोडा ते पद. आणि मग ही जी सगळी खालची जी यंत्रणा आहे, प्रशासकीय यंत्रणा, खारगे समिती असेल, अजून मुठे ते काय राजेंद्र मुठे असतील, ते अनिल विभूते मध्येच एक आलं होतं ते PI police निरीक्षक, त्यांची SIT, काय केलेलं आहे यांनी? ते बावधन पोलीस ठाण्यामध्ये जे तिघांच्या विरोधात केलेलं आहे, दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी आणि तो तारू ज्यांनी ते तयार केलं दुय्यम निबंधक, याच्या विरुद्ध केलं, आपलं तोंडाला तोंड लावून दिलेलं आहे. ते काय केलं पुढं? ते महसूल मंत्री बावनकुळे, हो ते असं ते काय ते अमुक काय वगैरे हे ते मुद्रांक ते आधी नाका म्हणजे कशासाठी घ्यायचे ते 42 कोटी रुपये असं म्हटले, तोंडावर आपटले, दुसऱ्या दिवशी पुरा खुलासा केला की ते बरोबर आहे, पण ते व्यवहार रद्द झाला वगैरे असं ते अजून गुळू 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 चालू आहे सगळं. मग आता जिल्हाधिकारी तुमच्या अखत्यारीमध्ये काम करतो, जिल्हाधिकारी जितेंद्र डेडू यांना त्या बेंजामिन एस BSIचे संचालक यांनी पत्र पाठवलं होतं जूनमध्ये. अहो आमची 99 वर्षाच्या लीजवर ही जागा आहे 40 एकर मुंडव्याची, 1937 पर्यंत मुदत आहे, आम्ही ती 1938 मध्ये ती खाली करू आणि त्याच्या संबंधी असा एक व्यवहार झालेला आहे. आणि आम्हाला तुमच्या अखत्यारीतला एक तहसीलदार, तालुका न्यायदंडाधिकारी, तुम्ही डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, तो तालुका मॅजिस्ट्रेट, तो आम्हाला पत्र लिहितोय की ही जागा खाली करा, हे असं कसं काय?
मग आता डीडू जिल्हाधिकारी, अजित पवार पालकमंत्री आहेत, मग पालकमंत्र्याबरोबर राहणं त्यांचा भाग आहे. कोणाला? जितेंद्र डीडू यांना. पण त्यांच्या खाजगी कामामध्ये सहकार्य करणं हे त्यांचं कर्तव्य आहे का? पक्षाचे काही कामं असतात ते करणं काही हे त्यांचं कर्तव्य आहे का? ते जास्त कर्तव्य करतात जे त्यांचं कर्तव्य नाही. आणि उलट जिथे कारवाई केली पाहिजे, जिथं आपल्याला डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणून अनेक जे अधिकार आहेत कायद्याने दिलेले आहे, आपला तहसीलदार असं शेण खातोय, अमुक गोष्ट होतीये, ते दिल्लीवरून पत्र येत आहे बॉटनिकल गार्डनचं, आपण काय करतोय? कागदोपत्रे सुनील जोशी प्रांत तुम्ही आहात याची चौकशी करा वगैरे वगैरे, जरा संपला विषय. जो पार्थ पवार अजित पवारांचं बोट धरून तुमच्या मागे पुढे मागे पुढे फिरतोय, त्यांनी जो उद्योग केलेला आहे तो तुम्हाला दिसला नाही. आणि त्याचमुळे anjalidamania यांनी म्हटलं की यांना निलंबित करा, त्यांना त्या चौकशी समितीवर कसं काय घेता तुम्ही? आता आज संध्याकाळी त्या राजेंद्र मुठे जे मुद्रांकाचे ते अधिकारी आहेत त्यांची एक समिती म्हणे, ते 5 जणांची, ती तर पुणे लेवलचीच, मग ते त्यांच्याकडे गेले विभागीय आयुक्तांकडे, ते त्यांनी ते अहवाल दिलेला आहे. आता खारगे त्याच्यावर निर्णय घेणार वगैरे, हे सगळं एक ऑनलाईन बैठक झालेली आहे नाम मात्र. प्रत्यक्षात काय निर्णय तुम्ही दिला पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, दिग्विजय पाटीलची सही आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे पार्थचा काही संबंध येत नाही वगैरे वगैरे, ते असं सगळं क्लीन चिट देण्याचा उद्योग करून ठेवलेला आहे सगळा. म्हणजे दोन गोष्टी आहेत याच्यामध्ये, दोन शक्यता आहे. आता खरं खोटं ते सत्तेमध्ये बसलेले, एक मुंबईतले आणि एक दिल्लीतले, त्यांनाच माहिती की आपण लोटस ऑपरेशन करून अजित पवार यांना आणलेलं आहे, मग आता कुबडीचा उपयोग झालेला आहे, तर आता ती फेकायची का ती जोडायची पुढं, ती तशीच ठेवायची का ते आपल्याला जे ब्लॅकमेल करतात आहे आपलं काहीतरी, म्हणजे उद्या ते जर बोलले की हे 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 असं आहे, नागपूर आहे, इकडे आहे, तिकडे आहे, तिकडे आहे, तिकडे आहे, काहीतरी काढलं त्यांनी, काहीतरी निश्चित झालेलं आहे. आणि त्याशिवाय 25 मिनिटे तिकडे दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झालेला आहे वगैरे सगळी संवेदना, आणि देशाचे गृहमंत्री आहेत हे, काही असे maharashtraचे एका राज्याचे वगैरे नाही, देशाचे गृह, ते 25-30 मिनिट वेळ देतात अजित पवार यांना बंद दाराआड. हे कसं चालतंय? कारण की या लोटस ऑपरेशन करायचं, Amit Shah यांचा हातखंडा सगळ्या राज्यांमध्ये कसं आहे, आम्ही खरेदी करणार, 50 खोके देणार, अमुक करणार, त्यांचे सगळे ईडीच्या फाईल आमच्याकडे आहेत, त्याला ब्लॅकमेल करायचं, बघ तुझी ही फाईल काढतो, बऱ्या बोलानी ये, आम्हाला बेरजेचं राजकारण करायचं, आमची कूटनीती आहे, कृष्णनीती आहे आमची, राजकारणात सगळं क्षम्य असतं, असं आमच्यावर संस्कार झालेले आहेत, आम्ही जनसंघाचे मूळ, आम्ही भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आम्हाला राजकीय स्वातंत्र्य दिलेलं आहे वगैरे अशा गप्पा मारायच्या आणि थैल्या सोडायच्या आणि सगळे उद्योग करायचे. आणि नाही जमला एखादा जुगाड तर मग आहेच व्हिसल ब्लोअर, तुम्ही वाजवा शिट्ट्या करा, ते भरपूर हवा द्या. आणि मग असे इतकं आणा, इतकं आणा समोर की असं मग अजित पवारांना सांगता येईल, बघा बुवा आता आमच्या हातामध्ये काही नाही, हे तुम्हीच बघा, हे कागद बोलतात ते, हे पत्रव्यवहार बोलतोय, हे व्हिसल ब्लोअर बोलतात ते, आणि maharashtraचे जनमानस बोलायला लागलेला आहे. तुम्ही ठरवा आता. मग तुमची सत विवेक जी बुद्धी आहे, जी तुम्हाला मान्य आहे की ती तुम्हाला आहे म्हणून, तर ते करा आणि द्या राजीनामा. अशा पद्धतीने कडेलोट येतो परिस्थिती निर्माण करून, म्हणजे काही होऊ शकतं. तर जिथं 70,000 कोटी रुपये सिंचन घोटाळा, जो कथित घोटाळा, अमुक घोटाळे, MSC bank, हे सगळं जिथं काही झालं नाही, तिथं ऐका आपल्या पोरांनी केलेला एक उद्योग त्यांच्या अजित पवारांच्या दृष्टीने चिल्लर उद्योग आहे. अरे करून करून काय केलं, 300 कोटी रुपये, 300 कोटी रुपये कुठं, इतके हजारो कोटी रुपये कुठं, काय चाललेलं आहे हे महारवतन अमुक धमुक अशा जमिनी, हे असे चिल्लर प्रकरण काय? आपल्या किती जमिनी आहेत, आपल्या किती कंपन्या आहेत? anjalidamania सांगतात 59 कंपन्या. आणि मग ज्या वेळेला ते सगळ्या धाडी पडल्या आय टीच्या वगैरे, इन्कम टॅक्सच्या वगैरे अनंत धाडी पडल्या त्यावेळेला. आणि मग ज्या वेळेला गेले जुलै 23 मध्ये सगळं शुद्ध झालं, तिकडे दिल्लीचं IT ट्रिब्युनलने 1000 कोटी रुपयाची संपत्ती अजित पवारांच्या लगेच रिलीज करून टाकली. ते हे घडतं कसं, न्याय निवाडा कसा होतोय आणि कोण करतंय, खरे गुन्हेगार कोण आहेत हे येत नाहीये समोर, खरा कोण आहे हे येत नाही, हेच दुर्दैव आहे एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.